यहाँ पे पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। नन्हे नन्हे फूलों से है सुंदर हार बनाए, भाव भरे पुष्पों से श्रद्धा गुच्छ सजाए। स्वीकार हार कर देना, आशीष हमें भर देना, जो खता हुई हो हमसे तो हमें माफ कर देना कि प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। अच्छे हैं भाग्य हमारे जो आप यहाँ पे पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे की प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। अंबर में जैसे चमके सूरज चांद सितारे, हे अतिथि आपके आने से देख नजारे।
मजा येईल
हे जिसकी हमें प्रतीक्षा और शुभ अवसर है आया, नैनों में आंख आई जो दीदार आपका पाया के प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है।
जाऊ तिकडे काय झालं.
अच्छे हैं भाग्य हमारे जो आप यहाँ पे पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे के प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है, स्वागत है।
समजून घे. कशात
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कशात नाही, कशात नाही. खरोखरच या त्या सर्व गोष्टीसाठी भाग्य लागतं की आता अकरा चाळीस किती झाले, वाजले किती?
पावणे अकरा.
पावणे अकरा झाले आणि माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येनं या रक्षाबंधन सोहळ्यासाठी हजर आहेत.
सांगना देवी माझ्या भावाला, ग बावला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
आणि काही कशा हे ऋण तरी मला वाटतं भाऊ सर्वांच्या पलीकडे आहेत.
सांग ना देवी माझ्या भावाला ग बावला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
त्या जीवनात सर्व काही करता येईल, हे प्रेम नाही भेटणार आहे. मी ईश्वराला खरंच ऋणी आहे की या जन्मी मला एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या बहिणी दिल्या आणि हे अद्भुत आहे.
सासरा माझा बापा बनी, सासू माझी आई धनी.
आणि माझ्यासाठी शब्द नसेल कदाचित हे ऋण कसे फेडता येईल, पण मी खूप खूप सर्वांचा आभारी आहे.
दुःख जरी माझ्या गावाला ग गावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
एवढं प्रेम कदाचित कुठं मिळेल ते या जन्मी या भूतलावर मिळत आहे, माझ्यासाठी सर्वात भाग्यशाली आहे.
सांग ना देवी माझ्या भावाला ग बावला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
देवी माझ्या बाबा.
कुंकू कुंकू जणू काळा मणी, मयाळू ग माझा धनी. आधार आहे माझ्या जीवाला ग जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. धन्यवाद. जर कोणाला जर मनापर्यंत
<laughs>
कान्हा रे थोड़ा सा प्यार दे चरणों में तान दे दे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे चरणों में तान दे दे. कान्हा रे कान्हा, कान्हा रे कान्हा हो, कान्हा रे कान्हा, कान्हा रे कान्हा, कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे थोड़ा सा प्यार दे चरणों में तान दे दे. मैं हूँ तेरी तू है मेरा तू है मेरा, मैं हूँ तेरी तू है मेरा तू है मेरा, मेरा प्यारा मेरा प्यारा सावळा मेरा. आजा रे आजा, आजा रे आजा हो, आजा रे आजा, आजा रे आजा, आजा रे आजा रे आजा रे आजा रे आजा रे कान्हा रे थोड़ा सा प्यार दे चरणों में स्थान दे दे, चरणों में स्थान दे दे. ब्रह्मा नाचे, विष्णु नाचे, शिव नाचे रे. ब्रह्मा नाचे, विष्णु नाचे, शिव नाचे रे. राधा नाचे, गोपी नाचे, कृष्ण नाचे रे. नाचे रे नाचे, नाचे रे नाचे, ओ नाचे रे नाचे, नाचे रे नाचे, नाचे रे नाचे रे नाचे रे नाचे रे नाचे रे. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में स्थान दे दे. धन्यवाद.